नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता तुम्ही, आज मी तुमच्यासाठी खास अशी विदाऊट लेसवाली साडी घेऊन आलेली आहे आणि त्यातला हा पहिला कलर आहे मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये कलर खूपच छान छान असे या साड्यांचे आहेत. हा त्यातला दुसरा कलर आहे मैत्रिणींनो. बघू शकता या साड्यांच्यावर मस्त पानाची डिझाईन असलेली साडी आहे ही. एकदम सॉफ्ट अशी साडी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर दिसतच असेल मैत्रिणींनो. हे बघू शकता यातला ब्लॅक कलरची साडी, या कलरवर ग्रे कलरची पानाची डिझाईन खूपच छान दिसत आहे मैत्रिणींनो. आणि बघू शकता तुम्ही खूपच सुंदर सुंदर कलर या सेटमध्ये आहेत. त्यातला हा कलर बघू शकता मैत्रिणींनो, त्याची बॉर्डरही तुम्ही बघू शकता. खूपच छान अशी साडी आहे मैत्रिणींनो ही. आपण ही साडी डेली यूजसाठी यूज करू शकतो. आणि यातला कलर बघू शकता मैत्रिणींनो, खूपच सुंदर असा जांभळा कलर. या कलरवर मैत्रिणींनो खूपच छान अशी पानाची डिझाईन दिसत आहे मैत्रिणींनो. बघू शकता मैत्रिणींनो, असे खूपच सुंदर सुंदर कलर या सेटमध्ये आहेत. ह्या साड्यांचं सूत खूपच उत्तम असा आहे मैत्रिणींनो, बघू शकता. आणि ह्या साडीचे डिझाईनही तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, खूपच छान अशी डिझाईन आहे या साड्यांवरती. तुम्हाला तर ही साडी नक्की आवडेल अशीच ही साडी आहे. या साड्या आपण डेली यूजसाठी यूज करू शकतो. खूपच मस्त अशा साड्या या सेटमध्ये आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला तर या साड्या नक्की आवडतील. आणि ह्या साड्यांचे पदरही बघू शकता मैत्रिणींनो, खूपच सुंदर अशी साडी आहे. त्यातले पीसही बघू शकता मैत्रिणींनो आणि त्याचा पदरही बघू शकता, किती सुंदर असा पदर आणि साडीही खूपच सुंदर अशी आहे. खूपच मस्त अशी लाईटवेट साडी आहे मैत्रिणींनो ही. आणि तुम्हाला बघू शकता मैत्रिणींनो, समोर साड्या तुम्हाला दिसतच असतील. खूपच छान छान कलर या सेटमध्ये आहेत. बघू शकता जांभळा कलर आहे, डार्क असा मरून कलर आणि एकदम मस्त असे कलर डार्कमधील साड्या या सेटमध्ये आहेत मैत्रिणींनो. प्रत्येक मैत्रिणींना उठून दिसेल अशीच ही साडी आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.